नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये आपण जे शंभर सराव प्रश्न स्पष्टीकरणासह सरांनी दिले आहे त्याचा आज आपण दुसरा पार्ट बघत आहोत. याआधी मी एक पार्ट ऑलरेडी घेऊन आलेली आहे. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजचा पहिला प्रश्न आहे, खालील विधाने लक्षात घ्या. आणि याच्यातलं काय करायचं आहे हे बघ, अशा प्रश्नांमध्ये नेहमी हे आधी खालचं वाचून घ्यायचं, योग्य विचारलं आहे का योग्य विचारलं आहे. ठीक आहे, हे स्टेटमेंट समजून घेतल्यानंतर मग पुन्हा मेन विधानं वाचायला यायचे. खालील विधाने लक्षात घ्या. मोदी सरकारच्या, बरं आता इथे उत्तर आपण बघून घेऊ की चारही विधाने योग्य आहेत. मोदी सरकारच्या थ्री पॉईंट ओ कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्मला सीतारामन यांनी संसदेत मांडला. ठीक आहे, विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीसाठी अर्थसंकल्पातील नऊ प्राधान्यक्रम मांडण्यात आले. निर्मला सीतारामन यांनी एकूण सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आणि सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी मैसूर सिल्क साडी परिधान केली होती. ठीक आहे, एकदा पुन्हा रिपीट करते. मोदी सरकारच्या थ्री पॉईंट ओ कार्यकाळातला पहिला अर्थसंकल्प हां तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणी मांडला? निर्मला सीतारामन यांनी वाट मांडला. त्याच्यात नऊ प्राधान्यक्रम मांडण्यात आले होते आणि निर्मला सीतारामन यांचा एकूण सातव्यांदाचा अर्थसंकल्प होता. त्यांनी कोणती साडी परिधान केली होती? तर मैसूर सिल्क साडी परिधान केली होती. आता आपण त्याचं स्पष्टीकरण बघूया. ठीक आहे, ज्या वर्षी निवडणूक येते त्या वर्षी अंतरिम अर्थसंकल्प मांडतात. ठीक आहे, हे नीट लक्षात ठेवा. ज्या वर्षी निवडणूक येते त्या वर्षी अंतरिम अर्थसंकल्प मांडतात. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस निर्मला सीतारामन यांचा हा पहिलाच अंतरिम अर्थसंकल्प होता. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा निर्मला सीतारामन यांचा हा पहिलाच अंतरिम अर्थसंकल्प होता. नवीन सरकारच्या स्थापनेनंतर सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला जातो. ठीक आहे, नवीन सरकारच्या स्थापनेनंतर सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला जातो. नऊ प्राधान्यक्रम एकदा बघून घेऊ. कृषी उत्पादकता, रोजगार व कौशल्य विकास, सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास, उत्पादन आणि सेवा, नगर विकास, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा, संशोधन आणि विकास, अद्ययावत सुधारणा. त्याच्या पुढे बघूया. जांभळी सोनेरी किनार असलेली क्रीम रंगाची मैसूर सिल्क साडी त्यांनी परिधान केली होती. सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सगळे बघून घेऊयात. <clears throat> दोन हजार एकोणावीस वीस, मग दोन हजार वीस एकवीसचा किती सर्वात मोठा होता तो एकशे साठ मिनिटे. दोन हजार वीस एकवीसचा एकशे साठ मिनिटे, नंतर दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस, अंतरिम छप्पन्न मिनिटे जो सर्वात लहान होता आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा म्हणजे रिट रिसेंट त्र्याऐंशी मिनिटांचा. हां, तिन्ही जे आहे ते नीट लक्षात ठेवा. जो सर्वात मोठा होता दो तो होता दोन हजार वीस एकवीसचा एकशे साठ मिनिटे चालला. दोन हजार चोवीस पंचवीसचा जो अंतरिम होता तो छप्पन्न मिनिटे, जो सर्वात लहान होता. दोन हजार वीस एकवीसचा सर्वात मोठा होता आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा सर्वात लहान होता आणि आत्ताचा होता जो त्र्याऐंशी मिनिटे चालला दोन हजार चोवीस पंचवीसचा. आता पुढचा प्रश्न बघूया. खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. आपत्ती, आता इथे विधानं बघून घेतलेली आहेत मी, तर अ आणि ब विधान हे बरोबर आहे आणि पुढची दोन विधानं चुकीची आहेत. आपत्ती जोखीम हस्तांतरण पॅरामेट्रिक इन्शुरन्स सोल्युशन लागू करणारे पहिले राज्य कोणतं आहे? नागालँड आहे. ठीक आहे. आपत्ती जोखीम हस्तांतरण पॅरामेट्रिक इन्शुरन्स सोल्युशन लागू करणारे पहिले राज्य नागालँड आहे. सौर ऊर्जेवर चालणारा चालणारा पहिला द्रुतगती मार्ग करण्याचे उद्दिष्ट उत्तर प्रदेशने निश्चित केले आहे. हे दोन विधानं बरोबर आहेत आणि पुढचे दोन विधानं जे मी वाचते ते चुकीचे आहेत. ठीक आहे. पुढील दहा वर्षांसाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा स्वीकारणारे देशातील पहिले राज्य मध्य प्रदेश होय. आणि पहिले युनेस्को वारसा साहित्य शहर कोझिकोडे आसाम राज्यात आहे. तर कोझिकोडे कुठे आहे? केरळ राज्यात आहे. आणि हे जे आहे पुढील दहा वर्षासाठी त्याचं बघूया. ठीक आहे, आपण पुढे बघूया. हां, आहे पुढे एक्सप्लेनेशन बघा. नागालँड सरकारने एस बी I general इन्शुरन्ससोबत सामंजस्य करार केला. जे आपण पहिलं वाक्य वाचलं होतं, आपत्ती जोखीम हस्तांतरण पॅरामॅट्रिक इन्शुरन्स सोल्युशन लागू करणारे पहिले राज्य कोणतं? तर नागालँड. तर एस बी I general इन्शुरन्ससोबत सामंजस्य सर करार केला नागालँड सरकारने. उद्देश पायाभूत सुविधांचे रक्षण करणे. त्यानंतर दोन हजार सव्वीसपर्यंत द्रुतगती मार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. मार्ग बुंदेलखंड द्रुतगती मार्गावर. रस्ता सुरक्षा आराखडा राजस्थान दोन हजार तीसपर्यंत रस्ते अपघात पन्नास टक्के कमी करणे हे उद्दिष्ट. आणि कोझिकोडे शहर कुठे आहे? तर केरळमध्ये. सी पुढचा प्रश्न बघूया. सी पी राधाकृष्णन यांच्याबाबत काय खरे नाही? तर पहिलं विधान फक्त खरं नाही आहे, बाकीचे तिन्ही विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शपथ घेतली.
महाराष्ट्रात राज्यपालपदी नियुक्त होण्यापूर्वी ते झारखंडचे राज्यपाल होते, हे बरोबर आहे. ते मूळचे तामिळनाडूचे आहेत, हे पण बरोबर आहे. आणि त्यांनी व्यवसाय प्रशासनात पदवी प्राप्त केली. स्पष्टीकरण बघा, शपथ घेतली त्यांनी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. हं? वाक्यात काय दिलं होतं? तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, आणि इकडे काय आहे? एकतीस जुलै दोन हजार चोवीस. महाराष्ट्राचे ते एकविसावे राज्यपाल आहेत. हं? आणि त्यांनी तामिळनाडूचे त्यांना तामिळनाडूचे मोदी असे म्हटले जाते. शपथ घेतली एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि महाराष्ट्राचे ते एकविसावे राज्यपाल आहे, त्यांना तामिळनाडूचे मोदी म्हटले जाते. आणि महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्त होण्यापूर्वी ते झारखंड राज्याचे राज्यपाल होते. ठीक आहे, पुढे बघूया. चौथा प्रश्न आहे, डॅश डॅश या देशाने दोन हजार चोवीसमध्ये प्रथमच युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे यजमानपद भूषविले. तर कोणी? भारताने. स्पष्टीकरण बघूया. एकवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यान वारसा समितीची बैठक नवी दिल्ली, भारत येथे पार पडली. दोन हजार चोवीसच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनात जगातील चोवीस नवीन स्थळां स्थळांना युनेस्कोच्या ज्या वारसा यादीत स्थान मिळाले. आता नीट बघा, भारतात जी बैठक झाली नवी दिल्लीला, तारीख नीट लक्षात ठेवा कारण भारतात झालेली आहे. हां, एकवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस. हां, दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन हजार चोवीसच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनात जगातील चोवीस नवीन स्थळांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाले आहे. आता लक्षात ठेवायला सोपं आहे की आता बघा, चोवीसच्या दुप्पट केली तर अठ्ठेचाळीस होते, पण आपण दोन मायनस करायचे, शेहेचाळीस लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल ही काय अशी ट्रिक, तर ठेवा की लक्षात. चोवीसच्या निम्मे ए चोवीसच्या दुप्पट अठ्ठेचाळीस आणि दोन मायनस करायचे, शेहेचाळीसावी बैठक लक्षात ठेवा. आणि दुसरं महत्त्वाचं काय, दोन हजार चोवीसच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनात चोवीस नवीन स्थळांना युनेस्कोच्या यादीत स्थान मिळालं. बघा, दोन हजार चोवीसमध्ये चोवीस स्थानांना स्थान मिळालं, असं एक लक्षात ठेवा. आणि बैठक होती शेहेचाळीसावी, हे पण नीट लक्षात ठेवा. या यादीत हे बघा, ह्या याच्याशी रिलेटेड <coughs> इन डिटेल काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील कारण ती भारतात झाली होती. ठीक आहे, या यादीत भारताच्या आसाम राज्यातील अहोम राजघराण्याची वैशिष्ट्यपूर्ण दफनभूमी असलेल्या चराईदेव मोईदम या सांस्कृतिक गटात स्थान मिळाले. याला चराईदेव मोईदमला सांस्कृतिक गटात स्थान मिळाले. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट होणारे मोईदम हे भारतातील कितवे? त्रेचाळीसावे स्थळ ठरले. भारतातील <coughs> त्रेचाळीसावे स्थळ ठरले. हे पण नीट लक्षात ठेवा, मोईदम हे भारतातले त्रेचाळीसावं स्थळ ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया. The truth the truth we hold हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर कमला हॅरिस यांचे आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षातर्फे कमला हॅरिस यांना उमेदवारी देण्यात आली. दोन हजार एकवीसमध्ये कमला हॅरिस अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षपदावर निवडून आल्या होत्या. अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष होणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या. कमला हॅरिस यांच्या आईचा जन्म मद्रास, चेन्नई येथे झाला आहे. रिपब्लिकन पक्षातर्फे राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांना उमेदवारी जाहीर झाली. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. कमला हॅरिस यांचे आत्मचरित्र the truths we hold, त्यांचा पक्ष डेमोक्रॅटिक पक्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षपदावर निवडून आल्या होत्या. त्या पहिल्या महिला ठरल्या होत्या उपराष्ट्राध्यक्ष होणाऱ्या अमेरिकेच्या. त्यांच्या आईचा जन्म मद्रास येथे झालेला आहे आणि रिपब्लिकन पक्षातर्फे राष्ट्राध्यक्ष निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. ठीक आहे. National Institutional Ranking Framework National Institutional Ranking Framework दोन हजार चोवीसनुसार फक्त विधान एक बरोबर आहे. दोन विधानं दिली आहे, फक्त विधान पहिलं बरोबर आहे, दुसरं चुकीचं आहे. बघा काय, I I T मद्रासने सलग सहा वर्षे एकंदर श्रेणीमध्ये आणि सलग नऊ वर्षे अभियांत्रिकी श्रेणीमध्ये अव्वल स्थान कायम राखले. महत्त्वाचं आहे, I I T मद्रासने सलग सहा वर्ष एकंदर ओव्हरऑल श्रेणीमध्ये आणि सलग नऊ वर्ष अभियांत्रिकी श्रेणीमध्ये अव्वल स्थान कायम राखले. एन I R F दोन हजार चोवीसची ही आठवी आवृत्ती होती, तर नाही, ही नववी आवृत्ती होती. ठीक आहे, आता आपण स्पष्टीकरण बघू. एन I R F ही भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने दोन हजार पंधरामध्ये सुरू केलेली रँकिंग प्रणाली आहे. दोन हजार चोवीसची एन आर I एफची नववी आवृत्ती होती. दोन हजार चोवीसच्या नवव्या आवृत्तीत तीन नवीन श्रेणी सादर करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने राज्य सार्वजनिक विद्यापीठे, मुक्त विद्यापीठे, कौशल्य विद्यापीठे यांचा समावेश होतो. ठीक आहे, कोणते कोणते? राज्य सार्वजनिक विद्यापीठे, मुक्त विद्यापीठे आणि कौशल्य विद्यापीठे. सार्वजनिक, मुक्त, कौशल्य असं लक्षात ठेवा. पुढे पुढचा प्रश्न आहे, भारतातला पहिला टोल फ्री अंमली पदार्थ विरोधी हेल्पलाईन क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे वन नाईन थ्री थ्री, एकोणावीसशे तेहतीस. पहिला टोल फ्री अंमली पदार्थ विरोधी हेल्पलाईन क्रमांक लक्षात ठेवा, वन नाईन थ्री थ्री. स्पष्टीकरण काय आहे? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते. ठीक आहे. उद्देश काय? नागरिकांना अंमली पदार्थांशी संबंधित गुन्ह्याची तक्रार करणे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय नार्कोटिक्स हेल्पलाईन म्हणजे मानसचे अनावरण केले. राष्ट्रीय नार्कोटिक्स हेल्पलाईन म्हणजे मानस. मानस काय? मादक पदार्थ निषेध सूचना केंद्र. ठीक आहे, याचं अनावरण केलं. आता पुढे बघूया. राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? तर भोपाळ या ठिकाणी पार पडले. राष्ट्रीय हिंदी विज्ञान संमेलन दोन हजार चोवीस खालीलपैकी भोपाळ या ठिकाणी पार पडले. स्पष्टीकरण, हिंदी माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञान संशोधन समृद्ध करण्यासाठी भोपाळ येथे तीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चौथे हिंदी विज्ञान संमेलन आयोजित करण्यात आले. तीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. ठीक आहे, कितवं होतं? चौथं. हं? चौथे हिंदी विज्ञान संमेलन आयोजित करण्यात आले. या संमेलनाची थीम अमृत काळातील वैज्ञानिक अमृत काळातील राष्ट्रीय वैज्ञानिक चैतन्याचे अद्ययावतीकरण. अमृत काळातील राष्ट्रीय वैज्ञानिक चैतन्याचे अद्ययावतीकरण. जुलै दोन हजार चोवीसमध्ये पुढचा प्रश्न, जुलै दोन हजार चोवीसमध्ये गांधी मंडेला पुरस्कार दोन हजार वीस रिगोबर्टा मेंचुतुम यांना जाहीर झाला. जुलै दोन हजार चोवीसमध्ये गांधी मंडेला पुरस्कार दोन हजार वीस रिगा रिगोबर्टा मेंचुतुम यांना जाहीर झाला. ते कोणत्या देशाचे होते? तर ग्वाटेमाला या देशाचे होते. स्पष्टीकरण बघा, मानवाधिकार कार्यकर्ते आहेत. पुरस्काराची सुरुवात दोन हजार एकोणावीसमध्ये झाली. कोणत्या? गांधी मंडेला पुरस्काराची. हा पुरस्कार गांधी मंडेला फाउंडेशनद्वारा दिला जातो.
जगभरातील वैयक्तिक स्वातंत्र्य, नागरी स्वातंत्र्य आणि मानवी हक्कांना प्रोत्साहन देणाऱ्यांना दिला जातो. पुढचा बघूया प्रश्न. खालीलपैकी युद्ध सरावाची अयोग्य जोडी ओळखा. तर अयोग्य जोडी आहे तीन नंबरची नोमॅडिक एलिफंट दोन हजार चोवीस भारत आणि जपान. तर ही ही जोडी चुकीची आहे. नोमॅडिक एलिफंट युद्ध सराव भारत आणि मंगोलिया यांच्या दरम्यान होतो. ठीक आहे. आता वरुण दोन हजार चोवीस भारत आणि फ्रान्स, वरुण दोन हजार चोवीस भारत आणि फ्रान्स, उदार शक्ती दोन हजार चोवीस भारत मलेशिया, वरुण भारत फ्रान्स, उदार शक्ती भारत मलेशिया, होपेक्स भारत आणि इजिप्त. ठीक आहे, हे सगळे दोन हजार चोवीसचे. ठीक आहे, वरुण कोणामध्ये होतो? भारत फ्रान्स, उदार शक्ती होतो भारत मलेशियामध्ये, होपेक्स होतो भारत इजिप्तमध्ये. आता पुढचा प्रश्न. हा दिवस मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तो कोणता? तीन ऑक्टोबर हा दिवस. आता बघा, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, एक मे मराठी भाषा दिन, तीन ऑक्टोबर मराठी भाषा <coughs> अभिजात भाषा गौरव दिन आणि एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन. आता कसं लक्षात ठेवायचं ते सांगते. एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, एकवीस फेब्रुवारी हा पूर्ण सेपरेट लक्षात ठेवा, तो कश कशातच सरमिसळ करू नका. एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन, वर्ल्ड, हां वर्ल्डशी रिलेटेड आहे. एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन हा सेपरेट लक्षात ठेवल्यावर कसं लक्षात ठेवा, सत्तावीस फेब्रुवारी आणि एक मेचा सोबत लक्षात ठेवा. सत्तावीस फेब्रुवारी आणि एक मे, मी काय केलं बघा, मराठी भाषा दिन एवढ्याला स्क्वेअर केला आहे फक्त. मग काय लक्षात ठेवायचं, एक मे, एक हा आकडा पण सत्तावीसपेक्षा छोटा आहे आणि मे हा शब्द पण छोटा आहे आणि फेब्रुवारी कसा मोठा आहे आणि सत्तावीस तारीख पण मोठी आहे. बघा सत्तावीस फेब्रुवारी लिहायला एवढी जागा लागते, एक मे लिहायला एवढी छोटूशी जागा लागते. ठीक आहे, एक मे म्हणून काय लक्षात ठेवायचं, मराठी भाषा दिन. पण जर सत्तावीस फेब्रुवारी विचारलं तर काय लक्षात ठेवायचं, मराठी भाषा दिनाच्यामध्ये गौरव हा शब्द टाकायचा, मराठी भाषा गौरव दिन राहील लक्षात. एक मे म्हटलं तर मराठी भाषा दिन आणि सत्तावीस फेब्रुवारी म्हटलं तर मराठी भाषा गौरव दिन. ठीक आहे, आणि तीन ऑक्टोबर आपण पाहिला मराठी अभिजात भाषा गौरव दिन. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा किंवा असं पण लक्षात ठेवा, याच्यात तर आपण छोटं मोठं करून कोणाला जास्त जागा लागते कोणाला कमी लागते <clears throat> असं करून आपण लक्षात ठेवलं. आणि अजून एक पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. ऑक्टोबर का किती अक्षरांचा समावेश आहे? पाच. पाच नाही सहा. अ आहे, क आहे, ट आहे, ब आहे, र आहे, पाच याचा. ठीक आहे, पण बाकीच्या याच्यात थोडेच आहे ना, याच्यापेक्षा कमीच आहे, म्हणून मग याच्यात खूप साऱ्या अक्षरांचा समावेश होऊन ऑक्टोबर हा शब्द तयार होतो. म्हणून सगळ्यात मोठं जे लांबलचक नाव होईल ते काय असेल? मराठी अभिजात भाषा गौरव दिन, असं ट्रिक करून लक्षात ठेवा. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, बघा समजतंय का ते, कारण माझ्या पद्धतीने तर मी सोपं करण्याचा प्रयत्न केला आहे, पण अजून तुम्हाला वेगळ्या पद्धतीने लक्षात ठेवता येत असेल तर तुम्ही तसं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढे पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसमधील चक्रीवादळाने प्रभावित देश आणि वादळ नाव यांची अयोग्य जोडी, अयोग्य जोडी ओळखायची. ठीक आहे, तर अयोग्य जोडी कोणती आहे? पाकिस्तान असना चक्रीवादळ ही जोडी अयोग्य आहे. मग बरोबर जोड्या बघू. फिलिपाईन्स यागी चक्रीवादळ, बर्मुडा अर्नेस्टो चक्रीवादळ आणि जपान मी मिल्प चक्रीवादळ. ठीक आहे, आता बर्मुडा आणि अर्नेस्टो कशा लक्षात ठेवा, हा बी आहे, हा ए आहे, असं लक्षात ठेवा, बी आणि ए किंवा ए आणि बी. नंतर ठीक आहे, वाचून घेऊ. स्पष्टीकरण, असना चक्रीवादळाचे नामकरण पाकिस्तानने केले. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे वादळ अरबी समुद्रामध्ये तयार झाले. असना चक्रीवादळाचे नामकरण कोणी केले? पाकिस्तानने केले. ठीक आहे, पंचवीस ऑगस्ट <coughs> दोन हजार चोवीस रोजी हे वादळ अरबी समुद्रामध्ये तयार झाले. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्याला या वादळाचा फटका बसला. आता पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश देशातील जगातील पहिले मेंदू प्रत्यारोपण पार पडले कुठे? तर इंग्लंडमध्ये. इंग्लंडमधील ओरन नॉल्सन नावाच्या बारा वर्षांच्या मुलाच्या कवटीत एक नवीन एपिलेप्सी उपकरण प्रत्यारोपित करण्यात आले. एपिलेप्सी नियंत्रित करण्यासाठी जगातील हे पहिले मेंदू प्रत्यारोपण ठरले आहे. ठीक आहे, एपिलेप्सी म्हणजे फिट्स येतात ना, त्याला एपिलेप्सी म्हणतात. ठीक आहे, पुढे एकीकृत पेन्शन योजना, एकीकृत पेन्शन योजनेला युनिफाईड पेमेंट पेन्शन स्कीमला केंद्रीय मंत्रिमंडळाने डॅश डॅश या दिवशी मंजुरी दिली. कोणत्या दिवशी? चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. हां, तारीख नीट लक्षात ठेवा, चोवीस आठ चोवीस.
यू पी एस म्हणजे युनिफाईड <coughs> यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम लागू होणार एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून. नीट लक्षात ठेवा, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. त्यानंतर समितीची शिफारस T V Somanathan, T V Somanathan ही समितीची शिफारस टी व्ही सोमनाथन. महाराष्ट्र हे यू पी एस लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. समिती नीट लक्षात ठेवा. पुढे जागतिक जलसप्ताह कधी साजरा करण्यात आला? तर पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पंचवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. जागतिक जलसप्ताहाची थीम, तर थीम आहे वर्ल्ड वॉटर वीकची bridging borders, water for a peaceful and sustainable future. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, bridging borders, water for a peaceful and sustainable future. पुढे बघा, खालीलपैकी कोणते कथन असत्य नाही म्हणतायत? असत्य नाही म्हणजे चूक नसणारं, म्हणजेच काय, बरोबर असणारं, असं नीट वाचून घ्यायचं. मग उत्तर काय आहे? अ आणि क, म्हणजे अ आणि क बरोबर आहे आणि ब हे विधान चुकीचं आहे. ठीक आहे, स्पष्टीकरण बघूया. शहाण्णव्या वर्षी, सॉरी आपण आधी वाक्य नाही वाचली, वाक्य बघा. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश एम फातिमा बीबी यांचे तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निधन झाले. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश एम फातिमा बीबी यांचे तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी न्याय निधन झाले. त्या राजस्थान राज्याच्या राज्यपाल होत्या, हे चुकीचं विधान आहे. आणि त्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या पहिल्या महिला सदस्य होत्या, हे नीट लक्षात ठेवा. हां, तर अ आणि क विधान बरोबर आहे, ब विधान चुकीचं आहे. तर बघा स्पष्टीकरण बघा. शहाण्णव्या वर्षी त्यांचं निधन झालं. फातिमा बीबी यांचा जन्म तीस एप्रिल एकोणावीसशे सत्तावीसमध्ये केरळमध्ये झाला. तीस एप्रिल एकोणावीसशे सत्तावीसमध्ये केरळमध्ये झाला. त्यांचं पूर्ण नाव मीरा साहिब फातिमा बीबी. एकोणावीसशे एकोणनव्वद ते एकोणावीसशे ब्याण्णवच्या दरम्यान सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होत्या, हे नीट लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होत्या कधी? एकोणावीसशे एकोणनव्वद ते एकोणावीसशे ब्याण्णव. एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एक या काळात तमिळनाडूच्या राज्यपाल होत्या. हां, कोणत्या राज्याच्या? तमिळनाडूच्या. वरच्या वाक्यात काय दिलं होतं? राजस्थानच्या, तर नाही, तमिळनाडूच्या राज्यपाल होत्या. केरळ मागासवर्गीय आयोगाच्या त्या अध्यक्षा होत्या. अध्यक्षा कोणत्या आयोगाच्या होत्या? केरळ मागासवर्गीय आयोगाच्या. आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या त्या सदस्या होत्या, हे नीट लक्षात ठेवा. देशातील कोणत्याही उच्च न्यायालयात नियुक्ती झालेल्या त्या पहिल्या मुस्लिम महिला न्यायाधीश होत्या. देशातील कोणत्याही उच्च न्यायालयात नियुक्ती झालेल्या त्या पहिल्या मुस्लिम महिला न्यायाधीश होत्या. आशिया खंडातील कोणत्याही देशाच्या सर्वोच्च न्यायालयात महिला न्यायाधीश होणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या होत्या. आणि मार्च दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती फातिमा बीबी यांच्यावर निथी पधा इले धीरा वनिता नावाचा माहितीपट प्रदर्शित करण्यात आला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.